बघा सुबड्या, तू बाजूला हो. टप्पूनी आ टप्पू माझ्या अंगावर आला होता आज. खाली सोडलं, त्या खालच्या माऊला मारुदी म्हणत होता. मी आडवायला गेले तर माझ्या अंगावर भर्र करून आला एकदम. म्हणून आज टप्पूला खायला नाही, खायला द्यायचं नाही. आमच्याकडे चांगले चांगले बिस्किट आहेत, एक नंबर बिस्किट बिस्किट आहेत, पण टप्पूला आज द्यायचं नाही. माझ्या अंगावर आलाय म्हणून ही शिक्षा ह्याला, बरोबर आहे ना? का माझ्या अंगावर आला तू? आला ना तू अंगावर? हां, काय करत होती ती माऊ तुला? तिला मारू दे म्हणतोय मला, नको त्या टायमाला वरून आवाज येते तिला. आता ही भावाला देण्यासाठी बाटलीचं झाकण खोलायचा प्रयत्न करते कधीपासनं. बाटली खाली पाड, हे कर ते कर, हिचं हे काम चालू आहे. बघा कशी मया असते, फक्त बोलता येत नाही त्यांना, सगळ्या भावना आहेत. मी त्याला देत नाही, वाटीत उगं थोडंसं काढलं होतं तेवढं त्या पाकिटमधनं बाटलीत काढून ठेवले याच्यामध्ये. आणि त्याला मी बोलते की तू माझ्या अंगावर का आला, मी तुला खायला देत नाही म्हणून थोडंसं सुबूला काढून दिलं मी खायला, तर ती बी खात नाही, तिला पण खायचं नाही. माझ्या दादाला दे मग मी बी खाईन असं तिचं म्हणणं आहे. आणि हे महाराज आमच्या मागं लागलेत आता गुरकावाला, खाली सोडा नाहीतर आम्ही दादागिरी करणार. काय करणार आहे आता? काय करायची, काय शिक्षा द्यायची तुला? आ नाकाला काळं लावून घेतले त्या खिडकीत. हां, मस्त एवढं चांगलं चांगलं बिस्किट आणून देते खायला आणि माझ्या अंगावर आलाय आज, म्हणून खायला नाही, खायला द्यायचं नाही आता टपूला. ही शिक्षा आहे, जेणेकरून तू परत नाही आला पाहिजे माझ्या अंगावर. तसं ते करत नाही काय, पण बाहेर सोड म्हणलं नाही सोडलं की नुसता कांगवा करते. आणि ती आली ती खाली, मग तिच्या अंगावर जाते, तिला चावू नये म्हणून मी ह्याला दरवाजा हे केला, वडला, मला ढकलून खाली पळालाय. आणि मी खाली पाय टाकल्याबरोबर लगेच माझ्या अंग खाक करून माझ्या अंगावर आले. हां, ही बघा कशी जोडी बसले बघा. ही बहीण भाऊ आहे ते दोन्ही पण, तो मोठा आहे, ही लहान आहे. हिचं काय नाही, पण ह्यो जरा झाला आहे आता जरा, हिला बाहेरची हवा लागली. आम्ही हे बिस्किट कधीच आणून ठेवले पाकेट, खाऊ छान आहे, आम्हाला खूप आवडतात. पण आता मी देत नाही, कारण मला पण मारायला लागला आता हा. मग कसं देणार तुला? सकाळी खाल्ले पोटभर, आता बाराच्या नंतर दिलं नाही मी.
काय ग सुभा, द्यायचं दादाला खायला? तू तर खा ना. थोडंच टाकून दिलं मी तिला खायला, खात नाही ती बी बघा. आता खायला लागली, मग अशी नाही खाल्लं, तोंड बाजूला केलं तिनं. तुला काय पाहिजे? <laughs> आ, तुला पण पाहिजे? अरे टप्प्या, असं करतात का येड्यासारखं? नाही खायचं तिथलं, तिच्यापासलं पण खायचं नाही तू. तुला शिक्षा आहे आज. नाही खायचं, खायचं नाही. हिला बी गप खा म्हणलं तर हिला बी लई भावाचा पुळका आहे म्हणून दिले. धरणा धरला आम्ही आता. <laughs> बरोबर आहे ना?